सासू आणि सून हे नातं म्हणजे आई आणि मुलीसारखं असतं. त्याप्रमाणे नणंद आणि भावजय यांचं नातं बहिणीं बहिणींसारखं असतं. माझं आणि माझ्या वहिनीचं नातं देखील अगदी असंच बहिणींसारखं आहे. मी घरात सगळ्यात लहान. माझी वहिनी लग्न करून माझ्या घरी आली तेव्हा सगळ्यात पहिले तिचं आणि माझं जुळलं आणि हे सूत जोडलं ते कायमचंच. माझा दादा अतिशय शिस्तीचा. तो घरात असेल तेव्हा सगळ्यांनी घरात असलं पाहिजे असा त्याचा हट्ट असायचा. माझी वहिनी नोकरी करायची, पण दुपारी जेवायला घरी यायचे. तिला यायला उशीर झालेला दादाला आवडायचा नाही. मग मी तिला मदत करायचे. दादाचा ओरडा तिला मिळू नये म्हणून मी तिला आधीच फोन करून तो आला असल्याची कल्पना द्यायचे किंवा ती येऊन गेल्याचं त्याला सांगायचे. असंच एकदा माझ्या बाबतीतही झालं होतं. एकदा मी मैत्रिणीबरोबर समुद्रावर फिरायला गेले होते आणि मला घरी यायला उशीर झाला. घरी ओरडा बसेल या कल्पनेने मी खूप घाबरले होते. तेव्हा काय करू हे मला सुचत नव्हतं. त्यावेळी मी माझ्या वहिनीला फोन केला आणि वहिनीने मला सांभाळून घेतलं. त्यावेळी तिने वेळ मारून नेली होती. आम्ही मूळचे रत्नागिरीचे. रत्नागिरी सोडून मला कुठेही लांब जायचं नव्हतं. लग्न ठरताना घरचे स्थळ बघायला लागले. बहुतेक स्थळं ही पुण्याची होती. पुण्याचं स्थळ आलं आहे असं कळलं की मग मला वाईट वाटायचं. इतक्या लांब जायची मनाची तयारी होत नव्हती. कारण मी मुळातच घरच्यांपासून लांब कधी राहायला गेले नव्हते. त्यात पुणे म्हणजे कितीतरी लांब होतं. म्हणून मी आधी नको म्हणत होते. त्यावेळी माझ्या वहिनीने मला खूप समजावलं तेव्हा कुठे मी लग्नाला तयार झाले. सासू सुनांचं पटत नाही असं घर कुठे शोधून सापडणार नाही. पण आमच्या घरी याला अपवाद आहे. माझी आई काही अधिकाराने तिला बोलली तरीही कधीच उलटून बोलत नाही. मग तिची कितीही चूक का असेना. मग अशावेळी मी मात्र तिच्या पाठीशी असायचे. तिची चूक नसताना आई तिला काही बोलली तर मात्र मी वहिनीची बाजू घेऊन आईलाच बोलायचे. त्यामुळे तिचे आणि माझे आणखी बंध जोडले गेले. ती माझी वहिनी आहे आणि मी तिची नणंद आहे हे आम्ही दोघीही केव्हाच विसरून गेलो. आम्ही दोघी खरेदीला एकत्र जायचो. काही शॉपिंग करायची असेल तर आम्ही एकत्र असायचो. त्यामुळे आम्हाला एकमेकींबद्दल माहिती होती.
त्यामुळे कधीही दोघींपैकी एक बाहेर गेलो आणि आम्हाला काय आवडलं तर आम्ही दोघीही एकमेकींना वस्तू आणतो. घरात कोणताही समारंभ किंवा कार्यक्रम असो, त्याची तयारी आम्ही दोघेही करायचो. एक यादी करायचो आणि त्यानुसार आम्ही सामान खरेदी करायचो. वेगवेगळी द खरेदी केली तर एकमेकींना सांगायचो. अजूनही ती सवय गेली नाही. खरं म्हणजे वहिनी माझ्यापेक्षा मोठी आहे. तिने कधीही भेदभाव केला नाही. मी पुण्याला तर तिला रत्नागिरीला. पण असं असलं तरीही अजूनही प्रत्येक कार्यक्रमाच्या बारीक सारीक गोष्टी ती मला फोनवरून सांगते. आता आमच्याकडे एक कार्यक्रम आहे, त्याची तयारी खरं तर तिने अचूक केली आहे. पण तरी तिने मला सांगितलं. उलट आणखी काही राहिलं आहे का असं देखील आपणहून तिने विचारलं. माझं लग्न ठरल्यानंतर माहेरचा माझा शेवटचा वाढदिवस दणक्यात साजरा झाला होता. याचं प्लॅनिंग देखील तिनेच केलं होतं. रात्री बारा वाजता मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. तिने माझ्यासाठी केक आणला होता. मला ड्रेस, चॉकलेट, माझ्या सगळ्या आवडीच्या वस्तू तिने आणून ठेवल्या होत्या. इतकंच नाही तर दुसऱ्या दिवशी देखील तिने माझ्यासाठी पार्टी अरेंज केली. इत मला इतका आनंद झाला होता की मी हा वाढदिवस कधी विसरू शकणार नाही. तिचाही वाढदिवस मी असाच साजरा केला होता. तिलाही रात्री बारा वाजता मी सरप्राईज दिलं होतं आणि तिला एक मंगळसूत्र मी गिफ्ट दिले होते. तिला इतका आनंद झाला होता. सासू सुनेचं नातं जितकं नाजूक तितकंच नणंद आणि भावजय हे नातं नाजूकच म्हणता येईल. मात्र हा नाजूकपणा आमच्या नात्यात कधीच नव्हता. म्हणजे असे की हा नाजूकपणा जपण्याचा आमच्या दोघींवर कधीही वेळ आली नाही. इतकं आमच्या दोघींचं खूप छान जोडा आहे. कथा आवडली असल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.